राज्यात असलेले सरकार हे घटनाबाह्य सरकार आहे. विधानसभा अध्यक्ष हेही भाजपाचे लोकप्रतिनिधी आहेत. त्यामुळे शिंदेंची शिवसेना हीच खरी शिवसेना असल्याचा नार्वेकर यांनी दिलेला निर्णय हा अपेक्षित होता. राज्य आणि देशात लोकशाहीचा खून होत असून हुकुमशाहीकडे देशाची वाटचाल सुरू आहे. आम्ही जनतेच्या दरबारात जाऊन न्याय मागणार आहोत. जनताच याचा वचपा काढेल, अशी प्रतिक्रिया शिवसेना उबाठाचे नेते कणकवली विधानसभा संपर्क प्रमुख अतुल रावराणे यांनी दिली. अतुलजी, आपण पाहिलंय की शिंदेंची शिवसेना हीच खरी शिवसेना असल्याचा निर्णय विधानसभा अध्यक्षांकडून आलाय. काय प्रतिक्रिया आपली?
आजचा राजन निर्णय हा जे शिवसेनेचे शिवसैनिक आहेत, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे, बाळासाहेबांच्या विचाराचे शिवसैनिक, यांना हा आजचा निकाल अपेक्षितच होता. कारण हे घटनाबाह्य सरकार आहे, घटनेची पायमल्ली करूनच उभं राहिलेलं सरकार आहे. त्याच्याकडनं न्यायाची अपेक्षा करणं हे कितपत योग्य आहे हे तुम्ही सर्वांनी, सर्व जनताच ठरवेल. खरं म्हणजे जो दोन दिवसापूर्वी उद्धव साहेबांनी जो मुद्दा मांडला की कुठलाही जज, म्हणजे ज्यावेळेला आपण न्यायव्यवस्थेत बसतो, ज्यावेळेला न्यायालय न्यायाधीश म्हणून बसतो, त्यावेळेला दोन्ही पक्षांच्या पक्षांकडे पक्षकारांकडे आपण कोणतेही संबंध ठेवायचे नसतात. परंतु अध्यक्षांनी तो नियम पायदळी तोडवून दोन वेळा ते मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर गेले होते. म्हणजे जे काय झालंय हे पूर्ण ठरवून अगदी सर्वसंमतीने त्या सर्वांच्या एकत्रितपणे हा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे त्या घटनाबाह्य सरकारकडनं आम्हाला न्याय मिळणार नाही हे आम्हाला सर्वांना माहीत होतं. याच्या पुढे जन
लोकसभा इलेक्शन लोकसभा इलेक्शन आहेत, विधानसभा आहेत, जिल्हा परिषद आहेत. खरं म्हणजे हा निर्णय म्हणजे निशाणी सुद्धा धनुष्यबाणाची ही जी आहे ती त्यांच्या म्हणजे शिंदे गटाकडेच राहिलेली आहे. काय परिणाम होईल?
संपूर्ण देशाचंच नाही तर राजन जगाचं लक्ष या निकालावर होतं. भारत भारत हा आपला लोकशाही प्रधान देश आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली ती घटना लोकशाहीची पायमल्ली आज झालेली आहे आणि याचे परिणाम ही जनता सुज्ञ आहे. याचे परिणाम येत्या लोकसभेच्या निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीत याचे पडसाद नक्कीच दिसतील. आता जनतेने ठरवायचंय की आज आपण जो आजचा निर्णय हा हुकुमशाहीकडे वाटचाल करणार आहे, आपण लोकशाही स्वीकारायची, जी आज लोकशाही प्रधान देश म्हणून आपली भारताची जी ओळख आहे ती पुसायचा हा प्रयत्न आहे, त्या हा हाणून पाडला पाहिजे, हा सर्व जनतेने ठरवलं पाहिजे. आणि याच्यापुढे आम्ही सर्व उद्धव साहेबांच्यावरती निष्ठा असलेले, बाळासाहेबांच्यावर निष्ठा असलेले आम्ही सर्व उद्धव साहेबांच्या गटाचे सर्व शिवसैनिक हे आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ आणि जनता आम्हाला न्याय देईल.
धन्यवाद अतुलजी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.